साई तो अंतर्यामी है हर पल तेरी लीला है शिरडी के द्वार कमाई में सब दुख का तू तो जीवन में साथी है साई तो अंतरयामी है हर पल तेरी लीला है शिरडी के द्वार कमाई में सब दुख का तो जीवन में साथी है साईबाबा दर्शना चित्रपट में आधी खूप रेग्युलर होत होतं बरेच दिवस नाही झाले पहिल्यांदा त्या समृद्धी हायवेने पण आलो पण सिनेमा हे निमित्त झालं पण एक दर्शन झालं याचा जास्त आनंद आहे सिनेमा आमचा रिलीज होतो एकतीस तारखेला तो तेवढा एक आशीर्वाद असू दे पाठी आणि शिर्डीला येणं म्हणजे जसं म्हणत ना साई बोलवतात ते बोलवणं जरासं असं जरास उशीर आलं एक वर्ष झालं नव्हतं आलं ते पण हेच जर मला वाटतं सगळ्यात मोठा गॅप झाला असेल पण इथे आल्यावर एक ते गेल्यावर जे एक शांती आणि सुख मिळतं ते खूप वेगळंच आहे एकतीस तारखेला या महिन्याच्या ऑक्टोबरला रिलीज होत आहे विशेष काय असं नाही बेसिक हे आमची दोन बाळ ती ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालंय बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून हे आणि भार्गव आणि आमची त्रिशा पण एक महाराष्ट्रात आणि जे आपलं दुर्दैव म्हणा यावर्षी पुन्हा एक ओला दुष्काळ आलेला आहे आपले शेतकरी आपले ओला दुष्काळ नाही तर सुका दुष्काळ ह्यामध्ये उमकळत असतात आणि एक प्रश्न तो मला खूप वर्षापासून त्रास देत होता जी जो आहे शेतकरी आत्महत्या आणि आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती कळल्यावर शिवाजी महाराजांना काय वाटेल हा एक थॉट आला आणि ते समजा आज आले तिथे तर त्यांची काय प्रतिक्रिया होईल यावर हा सिनेमा आ... कही आहे आणि मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या थोड्याशा रिपेअर केल्या तर आपण आत्महत्या थांबवू शकतो पण आपल्याला इतकी वर्षं झाली गेल्या दहा वर्षात एक लाख पंचवीस हजारणारे आत्महत्या झालेल्या आहेत ह्या राज्यात बघतं म्हणजे देशभरात खूप जास्त आहेत पण आपल्या राज्यात एक लाख पंचवीस हजारपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहेत तर ते का असं काय आहे की ज्या थांबू शकत नाही त्याच्यात आजचं कारण कोणी शोधतं आहे का तर असा एक विचार आला की महाराज ह्या गोष्टीकडे त्यांना बघता आलं तर काय होऊ हु। काय होईल हा विचार आला आणि हा सिनेमा लिहिला गेला हा सिनेमा तसा टिपिकल हिरो हिरोईन गाणी असं नाही आहे हा महाराज आणि महाराष्ट्र आजचा महाराष्ट्र बघून समजा आज आले महाराष्ट्र तर काय होईल महाराष्ट्रात त्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया होईल हा सिनेमा होता आणि त्यातनं लिहिला गेलेला सिनेमा बरं हा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा दुसरा भाग नाही आहे त्यामुळे ते काही असतं ते नाव असल्यामुळे शिवाजीराजे भोसले असल्यामुळे मी करत असल्यामुळे लोकांना वाटतं भाग दोन आहे तर तसं काही नाही आहे हा सिनेमा वेगळाच सिनेमा आहे आणि हा खूप कळकळी लिहिलेला एक महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे तो कित्येक वर्ष आपल्याला भेडसावतोय त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हा सिनेमा आहे हो दर्शन दर्शन जायबर्शन माझं का नाही आता मी कित्येक वर्ष इथे येतो आहे पण कशामुळे माहीत नाही पण जवळजवळ वर्षभर माझं येणं झालेलं नाही पण नाही तर माझं कायम येणं असतं इथे साहेब दर्शनासाठी मग अख्खी ती फेरी असते आता कधी आलं गेल्या वर्षी आलेलं बरोबर म्हणजे मी त्र्यंबकेश्वर साहेब करत शनी महाराजांच्या देवळात हा एक असा प्रोग्राम असतो ह्याच वेळेला काय झालं मला माहिती नाही एक वर्ष झालं पण चल आज आलो त्याचा आनंद जास्त आहे आणि इथे कायमच चांगलं दर्शन होतं आणि इथून गेल्यानंतर एक शांती समाधान मिळतं